पुणे शहर महिला काँग्रेसच्या फायरब्रँड नेत्या संगीता तिवारी यांनी पक्षावरती पक्षा पक्षनेतृत्वावरती अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत. लवकरच त्या पक्षाचा राजीनामा देणार असून आपली पुढची दिशा स्पष्ट करणार आहेत. आज आपल्यासोबत संगीताताई स्वतः आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत एकंदरीत नेमकं काय घडलंय. ताई, अतिशय गंभीर आरोप तुम्ही केलेले आहेत पक्षनेतृत्वावरती, तर काय नेमकं घडलंय?
गंभीर आरोप नाही, जे मी भोगले ते मी सांगतेय. म्हणजे ज्या वेळेस मला पत्र मिळालं की तुम्हाला प्रभारी अध्यक्ष केलंय, तर त्यावेळेस मला तर हिणवल्या गेलं, चार दिवसच्या अध्यक्षा, चार दिवसाच्या अध्यक्षा. मला काही फरक पण नाही, हिणवून काही फरक नाही, पण त्याच्यानंतर माझी केबिन काढून घेणं हे खरंच निर्लज्जपणाचं लक्षण आहे. म्हणजे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्हाला महिला निदर्शनाला पाहिजेत, आंदोलनाला पाहिजेत, हाऊस टू हाऊस करायला पाहिजेत. निवडणुकीमध्ये तुम्ही महिला सन्मानाच्या गोष्टी करतात, राहुल गांधी आमचे नेते आहेत, त्यांनी महिला सन्मान यांना शिकवलाय, आणि असं असताना तुम्ही महिला काँग्रेसचं कार्यालय वर्षानुवर्ष चालत असलेलं काढून घेताय आणि त्याच्यानंतर त्या एका कार्यकर्त्याला सेलच्या देताय आणि त्याला सांगतात की जर ताईंनी घुसायचा प्रयत्न केला तर ॲट्रॉसिटी दाखल कर. म्हणजे त्यांनी त्याचे फोटो टाकले ते बाबासाहेब आंबेडकरांचे, नंतर गौतम बुद्धांचे फोटो तिथे लावले, कारण का तिवारी ब्राह्मण आहे, तिने जर कुलूप तोडून ऑफिसमध्ये घुसायचा प्रयत्न केला तर सरळ ॲट्रॉसिटी करून टाक. आणि त्या
हे कोणी रचलं होतं कट कारस्थान?
आता जो ज्यांनी कार्यालय घेतलं तो आणि ज्याला सल्लागार अध्यक्षच असणार ना, कार्यालय कोण देतं तुम्हाला, चावी कोण देतं?
हम्म.
काँग्रेस भवनच्या चाव्या अध्यक्षाकडेच असतात ना.
हम्म, हम्म.
मला का नाही दिलं, कोणी नाही दिलं, अध्यक्षांनी चावी, अध्यक्षांनी चावी त्याला दिली, तो तिथे बसायला लागला. मी पोर्चमध्ये मेळावे घेतेय, मी पोर्चमध्ये मिटिंगा घेतेय, पण त्यांना अजिबात काही वाटलं नाही की इलेक्शन आहे आपण. म्हणजे तुम्ही प्रेसवाले तिथं प्रेसला रोज होता, तुम्ही स्वतः पाहिलं असेल, मी मेळावा पोर्चमध्ये घेतलाय चारशे महिलांचा, त्यांचा नाश्ता पाणी त्यांनी अक्षरशः त्या काँग्रेसच्या बाहेर बसून खाल्लाय. म्हणजे एवढं छळा लिमिटच नाही, म्हणजे छळायचा लिमिटच संपली होती. म्हणून मी गेले चार पाच महिने काँग्रेस भवनला पण नाही गेले.
पण ते महिला विभागाचं हे कार्यालय अशा पद्धतीनं बंद करण्यामागचं काय कारण?
ॲक्च्युली खरं पाहायला गेलं तर तुम्हाला सांगू का, काँग्रेसची जी आचारसंहिता आहे त्याच्यामध्ये हा माणूस काँग्रेस भवनमधनं महिला काँग्रेसचं कार्यालय काढूच शकत नाही. त्याला ए I C C आणि महाराष्ट्र प्रदेशची परवानगी लागते, तेव्हा तुम्ही एखाद्याला कार्यालय देऊ शकता आणि कुणाचं काढू शकता. हा स्वतःचा मनमानी कारभार होता, फक्त मला तिथे बसू द्यायचं नाही म्हणून. पण या बाबतीमध्ये वरिष्ठांनी कारवाई करायला पाहिजे होती की आचारसंहिता काय आहे, तुम्ही कळवलं पाहिजे की मी हे महिला काँग्रेसचं ऑफिस काढून घेतोय आणि याला देतोय. तसं झाली आहे का प्रोसेस? नाही झाली.
पण फक्त कार्यालय काढून घेणं हे एवढंच आहे की दुसरं अजून काय कारण आहे त्याच्यामागे?
नाही, तेच आहे ना, जर सन्मानच नसेल, म्हणजे तुम्ही कार्यकर्ता पदाधिकाऱ्याला जर किंमतच देत नसाल आणि तुमच्या इगोसाठी तुम्ही कुणालाही त्रास देत बसाल तर आम्ही काँग्रेसचं काम करतो, आम्ही तुमच्या घरचे काय कामगार नाही आहे, आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ता आहे, पार्टीसाठी काम करायला तिथं आले, पदाधिकारी झाले, अध्यक्ष होते, इलेक्शनचा त्यावेळेसचा सगळा माहोल होता, तर आम्हाला बसायला तर जागा पाहिजे ना, तीच तुम्ही बंद केली.
हं. हं. पण हे वरिष्ठांच्या तुम्ही सगळं कानावर घातलं?
बाहेर राहुल गांधींना मेल केले, के सी वेणुगोपाल यांना मेल केले, चेन्नीथालांना तर मेसेज आहेत, मी तुम्हाला मेसेज दाखवू शकते आत्ता.
हं. हं. हं.
तर ते म्हणले वेट अँड वॉच, थोडा इलेक्शन होने दो, अभी कुछ गडबड मत करो. आता इलेक्शन होऊन संपला ना विषय, अजूनही काही नाही विचारणा.
हं. हं.
ठीक आहे, आता तर मी नाही आहे, प्रभारी होते, मी कशाला आता त्याचा फॉलोअप करू. पण त्यावेळेस नानाभाऊ पटोले त्यांना मी पत्र दिले, त्यांना मी एस एम एस केला, त्यांना फोन केले, त्यांनी त्या एस एम एसचा रिप्लाय बंद केले. मग त्याच्यानंतर अपेक्षा केली की चला नवीन अध्यक्ष येतील, ते विचारतील जबाब की महिला काँग्रेस कार्यालय का बंद केलंय.
हं.
महिला सन्मान करतो ना, काँग्रेस बोलतो ना, महिला क्या महिलाओं का सन्मान करो, कुठे आहे महिला सन्मान?
हं.
मग जर महिलांना तुमचा सन्मानच तुम्हाला करायचा नसेल तर अशा माणसाच्या हाताखाली मी काम का करावं पुणे शहरामध्ये? मी काँग्रेसला दोष देत नाहीये, तुम्हाला कळत असेल मी कुणाला दोष देते. मला काँग्रेसने ऑफिस नाही काढून घेतलं, काँग्रेसचा जो प्रभारी अध्यक्ष आहे गेले अडीच तीन वर्ष, त्या प्रभारीने काढून घेतलं कार्यालय महिलांचं.
अच्छा.
मग तुम्ही महिला सन्मान करत नाही, मग का राहू आम्ही त्या पक्षामध्ये? आणि ठीक आहे, वरच्यांनी चौकशी तर करावी.
हं.
सपकाळ साहेब आले पुण्यामध्ये, त्यांनाही एस एम एस केले होते, त्यांनी तर उद्घाटन केलं त्या कार्यालयाचं त्या मा कार्यकर्त्यासाठी, त्यांनी जाब नाही विचारला.
काही इतर पक्षातनं काही नेत्या, महिला नेत्या आलेल्या आहेत, त्यांच्याबरोबर तुमचं पटत नाही असं काय आहे का?
नाही, कोण आले अशा लीडर कोण आलेत आमच्या काँग्रेसमध्ये?
काही महिला नेत्यांबरोबर तुमचं पटत नाही असं आम्हाला सांगितलंय.
कोण येते नेत्यांची नावं पण कळू द्या ना मला, म्हणजे मला कळेल कोण नेते आलेत. कारण का दीप्तीताईंचं माझं जमतं, कमलताई तर आता नाही आहेत, आणखीन कोण नेते आहेत काँग्रेसमध्ये?
हं. हं.
अजून महिला नेत्या कोण आहेत? नीताताई परदेशी आहेत, त्यांचा माझा आमचा ग्रुप आहे, फ्रायडे कट्टा आहे. अजून कोणती दोन चार नावं सांगा.
नाही, तुम्ही जे नावं सांगताय त्या सगळ्या ज्येष्ठ नेत्या आहेत, जुन्या नेत्या आहेत. नवीन ज्या नेत्या आल्या त्यांच्याशी तुमचं पटत नाही असं सांगण्यात.
पण कोण आहे त्या नवीन मधल्या नेत्या मला कळलं पाहिजे ना. नेते पाहिजेत मला, कार्यकर्त्यांचा काही संबंध नाही.
हं.
कार्यकर्ते वेगवेगळ्या ग्रुपमध्ये असतात, कोणाचा कार्यकर्ता कोणतीचा कार्यकर्ता. आम्ही जेवढ्या दहा पंधरा जणी गुलाबो गँगमध्ये आहेत, आमचा सगळा ग्रुप तसाच्या तसा एक गठ्ठा आहे.
हं. बरं, तुम्ही काम कधीपासून थांबवलंय काँग्रेसचं?
पाच महिने झाले. ज्या दिवशी माझ्याकडनं ऑफिस काढून घेतलं, मी फक्त रवी धगे धंगेकरांची निवडणूक होती तोच तर मी काम केलं, आणि त्याच्यानंतर I stopped.
हं. ताई, रवींद्र धंगेकरांच्या पण इलेक्शनमध्ये काय कसे इलेक्शन झाले? काँग्रेसने एक दिलानं काम केलं?
<laughs> आता आता हे तुम्ही प्रभारी अध्यक्षांनाच विचारा.
खरं सांग.
प्रभारी अध्यक्ष खूप मेहनत घेत होते असं मी पण ऐकलंय.
हं.
आता ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की धंगेकरांच्या वेळेस काय झालं म्हणून.
ताई, पण तुम्हाला काँग्रेस हा जो पक्ष आहे तर तो पुरोगामी विचारांचा पक्ष मानला जातो. मग या पक्षातल्या नेत्यांकडनं अशा पद्धतीनं तुम्हाला कटकारस्थान करून ते हे ॲट्रॉसिटीसारख्या गुन्ह्याचा वा वापर करून तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न झाला, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
अहो, ज्या वेळेस या प्रभारी अध्यक्ष महाशयांना काढायचं सगळं पुणेकर करत होते, त्यावेळेस आम्ही यांच्या मागं उभे राहून नानाभाऊंकडे गेलो होतो की याला ठेवा म्हणून.
हं.
आणि त्याच्यानंतर हे जर असे कटकारस्थान महिलांबरोबर करत असतील किंवा त्रास देत असतील तर दुःख होतं, कारण का काँग्रेसची विचारधाराच नाही हो. महिलांना सन्मान न देणे ही काँग्रेसची विचारधारा नाही आहे, ही पर्सनल विचारधारा आहे. स्वतःचा इगो, स्वतःचा इगोसाठी हे सगळं केले गेलेलं आहे. आणि तो इगो कशासाठी होता तोही मला माहिती नाही, पण फक्त संगीता तिवारीला ऑफिस द्यायचं नाही एवढीच भूमिका होती. नाही तर महिला काँग्रेसचं का कार्यालय बंद करायचं कारण सांगा ना, विचारा ना काय कारण आहे, आणि दुसऱ्या सेलला द्यायचं कारण काय? मग महिलांनी कुठं बसायचं होतं? अहो मी युथ काँग्रेसच्या ऑफिसमध्ये बसायची, ती एक प्रभारी आली होती दिल्लीवरनं, तिला घेऊन. युथ काँग्रेसचा मीटिंग असेल तर मग मी खाली सिनियर सिटीजन, सिनियर सिटीजनचं झालं ना तर सेवादल, आणि सेवादलमध्ये पण आम्हाला जागा नाही मिळाली की रस्त्यावर. म्हणजे मला थोड्या दिवसांनी एक टेबल आणि खुर्ची काँग्रेस भवनच्या ग्राउंडमध्येच लावून बसायची वेळ आणली होती. एवढी वाय वाईट वेळ देव कोणावर आणू नये, एवढी वाईट वेळ माझ्यावर आणली होती.
पण जातीयवादाचा तुम्हाला सामना करावा लागला असं तुम्ही सांगितलं, काय कशा पद्धतीनं तुम्हाला भोगावं लागलंय?
त्याच्यामध्ये मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की ज्या ह्याला मागासवर्गीय सेलला दिलं त्यांनी, तर त्यांना कोणी सांगितलं की संगीता तिवारी ऑफिसमध्ये घुसणार आहे. मग त्यांना सल्ला दिला एका सिनियर नेत्यांनी. आता तो नेता तुम्ही ओळखा कोण आहे, कुरापती. त्या कुरापतीने असं दिलं की तिथं एक बाबासाहेबांचा फोटो ठेव, एक मूर्ती ठेव आणि गौतम बुद्धाची मूर्ती पूजा बिजा करून ठेव. ही घुसली की आपणच सांगायचं नुकसान केलं, फोटोला काहीतरी झालं, ब्राह्मण आहे, ॲट्रॉसिटी दाखल करायची. हे कळल्यावर मी काय वेडी आहे का कुलूप तोडायला आणि ऑफिसमध्ये घुसायला? कशाला? मी चार महिन्याची प्रभारी होते, मी सोडून दिला विषय. आमचे अध्यक्ष तर मला चार दिवसाची प्रभारी, चार दिवसाची प्रभारी असं म्हणायचं.
कुठेतरी तुम्ही ब्राह्मण असल्याचं पण तुम्हाला या सगळ्यामध्ये भोगावं लागतंय.
शंभर टक्के. एक तर काँग्रेसमध्ये खूप ब्राह्मण कमी आहेत, रोहित टिळक असेल किंवा गाडगीळ असतील, मी आहे, अजून मोजके गोपाळ तिवारी असतील, असे मोजके चार पाच जणच आहेत ब्राह्मण. पण त्यांनाही जर ही लोकं सांभाळू शकत नाहीत. काँग्रेस महा अथांग सागर आहे, काँग्रेसमध्ये लोकं येतात जातात, तो विषय नाही आहे, काँग्रेस संपणारी पार्टी नाही आहे. पण काही नेते जातीयवादी, गटबाजी करणारे, ग्रुपिझम करणारे, हा आमचा, हा आपला, हा तुपला, हा दुसरा जे करणारे, ते हा जातीयवाद निर्माण करतायत आणि त्याचं नुकसान काँग्रेसला होतंय.
तर आम्ही तुम्हाला अनेक वर्षांपासून ओळखतो. आम्ही प्रत्येक जे काही आंदोलन होतं, जे काही सरकारच्या नीती चुकतात, जे काही जिथं कुठे सरकार चुकतं, सगळ्यात अगोदर आवाज उठतो तो संगीता तिवारींचा पुणे शहरातून. आता सगळे तुम्ही आंदोलन केले, एवढ्या सगळ्या लोकांना अंगावरती घेतलेलं आहे. आत्ता सद्यस्थितीला ज्यावेळेस तुम्ही पक्ष सोडताय त्यावेळेस तुम्हाला काय वाटतंय?
वाईट तर वाटणारच ना की मी माझ्या पार्टीसाठी झटले होते. जेवढे मी मी व्हिडिओ केले, म्हणजे करोनामध्ये पण मी मोदींना खूप ठोकलं होतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर कोणताही असू दे, जिथे नेता चुकला तिथं आम्ही ठोकला, असं होतं माझं. आणि प्रत्येक ठिकाणी मी असं वेग बोलत नव्हते, दोन चार मुद्दे घेऊनच बोलायचे. आणि त्याच्यामध्ये त्या अपेक्षा ही होती की माझ्या नेत्यांनी हे बघावं, मला सांगावं. पण मला असं वाटतं की काँग्रेसला या गोष्टींची गरज नाही आहे. आणि आता वाईट हे वाटतं की आज जर कलमाडी साहेब असते तर माझ्यावर अन्याय झाला नसता.
याबरोबरच काँग्रेसला महिला आणि ब्राह्मणांची मतं नको आहेत असं वाटतंय तुम्हाला?
<laughs> मला असं वाटतंय काँग्रेस, तुम्ही म्हणताय काँग्रेस नाही, पण पुण्याचे जे प्रभारी आहेत त्यांना असं वाटतंय की ब्राह्मण भाजपचे असतात असं मला वाटायला लागलंय, पण तसं नाही आहे. आज माझं पूर्ण माहेर म्हणजे डिफेन्समधनं, माझे वडील डिफेन्समधनं रिटायर झाले, माझा भाऊ, हे सगळे इंदिराबाईंना मानणारी लोकं आहेत, असं काही नाही आहे. पण आता असं केलं गेलेलं आहे, अरे ते ब्राह्मण आहेत ना, त्यांचे विचार भाजपचेच आहेत, असं नसतं ना. इंदिराबाईंना मानणार आहेत, रा-, राहुल गांधींना मानणार, राजीव गांधींना मानणार, काँग्रेसच्या विचारांबरोबर, गांधी नेहरूंच्या विचारांबरोबर जाणारी ब्राह्मणं आहेत ना, का नाही आहेत? गाडगीळ परिवार किती भोगलं त्यांनी, पण आज त्यांनाही नाही मिळत नाही गाडगीळांना.
बरं.
तसं संगीता तिवारी पण तशीच ब्राह्मण आहे, त्याचा मला फटका बसला. मी ब्राह्मण असल्याचा मला फटका पुण्यामधल्या प्रभारींनी दिला, काँग्रेसनी नाही.
बरं, आत्तापर्यंत जे सांगितलं तुम्ही ते मागं काय झालं ते सांगता, आता पुढं काय? पुढं तुम्ही कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहे? कोणाची ऑफर आली? तुमचं कोणाशी बोलणं झालंय का?
माझ्याकडं दोन पक्षाकडनं विचारणा झाली आहे, ऑफर नाही आली, विचारणा झाली आहे की ताई खूप दिसत नाही तुम्ही आता, कारण का मी गेले पाच महिने कोणत्याही निदर्शन आंदोलनामध्ये नसते, कारण का मी जातच नाही. अपमान करून घेण्यापेक्षा न जा गेलेलं जास्त चांगलं. तर आम्ही गुलाबो गँगच्या अंडर सगळे आंदोलनं घेतली, म्हणजे असं नाही की मी घरी बसली आहे. माझी पायल तिवारी बिटिया फाउंडेशनच्या अंडर पण चालू आहे, आता माझं शॉर्ट फिल्म फेस्टिवल आहे. पण विषय असा आहे की ज्यांनी मला विचारलं आहे तर तिथं जाण्याचा तो विचार एक एक लक्षात घ्या, जेव्हा आपण घर सोडून जातो ना तेव्हा खूप त्रास होतो,
बरोबर.
तो त्रास निश्चित होणार. Let's see, God is great.
बरं. या होत्या संगीता तिवारी. अतिशय गंभीर असे आरोप काँग्रेसच्या नेतृत्वा शहर नेतृत्व नेतृत्वावरती केलेले आहेत. पाहूयात शहर नेतृत्व यावरती काय प्रतिक्रिया देते. संगीता तिवारी यांनी मात्र आता आपला इरादा ठरवलेला आहे, पक्का केलेला आहे की आता काँग्रेसमधनं आपण बाहेर पडायचं आहे. पुढची दिशा देखील त्या एक आठ दिवसामध्ये स्पष्ट करणार आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.